sudhakar badgujar यांची हकालपट्टी करून उद्धव ठाकरेंनी एका दगडामध्ये दोन पक्षी मारले आहेत. आतापर्यंत आपण बातम्या बघत आलोय, विश्लेषण ऐकत आलोय की उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के बसतायत आणि sudhakar badgujar हे देखील उद्धव ठाकरेंना धक्का देण्याच्या तयारीमध्ये होते. त्याच वेळेस उद्धव ठाकरेंनी थेट बडगुजर यांची हकालपट्टी केली आहे. कारण girish mahajan जे भाजपचे नेते आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे संकटमोचक म्हणून ते ओळखले जातात, ते girish mahajan नाशिकमध्ये शिवसेनेमध्ये ऑपरेशन करण्याच्या तयारीत असतानाच उद्धव ठाकरेंनी बडगुजर यांची ही हकालपट्टी केली आहे आणि या हकालपट्टीमुळेच उद्धव ठाकरे यांनी एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेत अशी चर्चा सुरू झालेली आहे. तर याचाच नेमका अर्थ काय आणि उद्धव ठाकरेंनी एका दगडामध्ये दोन पक्षी कशा पद्धतीने मारलेत तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण उद्धव ठाकरे यांनी एका दगडामध्ये दोन पक्षी कसे मारलेत ते समजून घेणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत जर द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांना विनंती आहे, आपण तात्काळ पॉलिटिक्सला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबवा, म्हणजे तुम्हाला जसे द पॉलिटिक्सचे व्हिडिओ अपडेट होतील त्याच्याबद्दलचे वेळेत अपडेट्स मिळणं शक्य होईल. तर त्याच्यासोबतच आणखी एक विनंती ती म्हणजे तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला देखील विसरू नका. तर नेहमीप्रमाणे सुरुवातीला आपण या व्हिडिओचं विषयाचं नेमकं बॅकग्राऊंड काय आहे ते समजून घेऊयात. बघा, उद्धव ठाकरेंना धक्के बसतायत ते एकनाथ शिंदेच्या बंडापासून. एकनाथ शिंदे सुरत मार्गे गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरून गोवा मार्गे मुंबईत आले. ह्या सगळ्या काळापासून उद्धव ठाकरेंना झटक्यावर झटके बसतायत आणि शेवटचा सगळ्यात मोठा झटका त्यांना निवडणूक आयोगानं शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे यांचा आहे याच्यावर शिक्कामोर्तब केलं तेव्हा सगळ्यात मोठा आणि तो शेवटचा झटका आहे असं मी म्हणतो त्याला, कारण त्याच्या पलीकडची उद्धव ठाकरेंसाठी नुकसान होण्यासारखी कुठली गोष्ट असू शकत नाही. जी शिवसेना त्यांच्या वडिलांनी स्थापन केली होती, वाढवली होती, ती शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हातातून जाणं याच्या एवढी वाईट आणि धक्कादायक गोष्ट उद्धव ठाकरेंसाठी दुसरी असू शकत नाही. म्हणून उद्धव ठाकरेंसाठी तो शेवटचा झटका आहे असं मला वाटतं. पण त्याच्यासोबतच काळानुसार त्यांच्यासोबतचे जे बंडानंतर देखील बराच काळ सोबत असणारे आमदार खासदार होते, त्यांनी देखील साथ सोडल्यानंतर कुणी आमदार साथ सोडत असेल, नेता साथ सोडत असेल, उपनेता साथ सोडत असेल, प्रवक्ता साथ सोडत असेल तेव्हा, किंवा साधा नगरसेवक जरी मुंबईतला साथ सोडत असला असताना आपण उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, दोन धक्के, तीन धक्के अशा बातम्या ऐकत असतो. तशीच एक बातमी आली ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासाठी म्हणजे मुंबई ठाण्यानंतरचा शिवसेनेचा बालेकिल्ला काय, तर तो नाशिक आहे आणि त्या नाशिकमध्येच उद्धव ठाकरेंना एका दिवसामध्ये दोन झटके बसतायत अशा पद्धतीची बातमी आली. ती बातमी होती sudhakar badgujar जे शिवसेनेचे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते आहेत, त्यांचा आणि भाजपचा नाशिकमधल्या वर्षानुवर्षाचा संघर्ष आहे, म्हणजे पारंपरिक अशा पद्धतीचा हा संघर्ष आहे. तर ते sudhakar badgujar संजय राऊत यांच्यासोबत नाशिकमध्ये प्रेस कॉन्फरन्स संपल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच देवेंद्र फडणवीस यांना भेटले. त्याच्यासोबत दुसरी एक घटना घडली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत विलास शिंदे, त्यांच्या कुटुंबात लग्न होतं, तर त्या लग्न सोहळ्याला एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते आणि एकनाथ शिंदेनी सांगितलं की शिंदे शिंदेकडे जाणार, अशा पद्धतीचं भाष्य एकनाथ शिंदेनी केलं. त्याच्यामुळेच उद्धव ठाकरेंना नाशिकमध्ये दोन धक्के बसला असं विश्लेषण होतंय. पण या दोन धक्क्यामध्ये sudhakar badgujar यांची चर्चा मोठ्या प्रमाणात होते, कारण बडगुजर यांनी आपण शिवसेनेच्या नेतृत्वावर, ठाकरे सेनेच्या नेतृत्वावर, ठाकरे सेनेवर नाराज आहोत अशी उघड भूमिका घेतली आणि तशी उघड भूमिका बोलून देखील दाखवलेली होती. आणि याच नाराजीच्या चर्चा सुरू असतानाच girish mahajan यांनी सांगितलं की आता आठवडाभरामध्ये बघा तुम्हाला कसं ऑपरेशन झालेलं नाशिकमध्ये बघायला मिळेल. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतला sudhakar badgujar यांना शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षामधून काढून टाकण्याचा. बडगुजर यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी जी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी पत्रकार परिषद बोलवली होती, त्या पत्रकार परिषदेमध्येच बडगुजर यांच्या हकालपट्टीचा हा तडकाफडकी आदेश देण्यात आला होता. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर बडगुजर यांची हकालपट्टी झालेली आहे. तर आता या हकालपट्टीचे दोन उद्धव ठाकरेंनी एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेत असं विश्लेषण होते. तर तो पहिला पक्षी काय आहे, तर स्वतः sudhakar badgujar हेच पहिला पक्षी आहेत. sudhakar badgujar यांना भाजपमध्ये जायचं होतं, तशा पद्धतीची बोलणी सुरू होती आणि ती बोलणी सुरू असतानाच sudhakar badgujar यांची म्हणजे प्राथमिक बोलणीच्या सुरुवातीलाच, म्हणजे प्राथमिक बोलणी पण नाही तर प्राथमिक बोलणीच्या आधीची अजून अशा पद्धती स्वरूपाची जी सगळी चर्चा सुरू होती बडगुजर आणि भाजपच्या नेतृत्वामध्ये, त्या क्षणालाच बडगुजरांची हकालपट्टी करून उद्धव ठाकरेंनी बडगुजर यांची राजकीय ताकद म्हणजे बार्गेन जी असते ना, बार्गेन करायचं, तीच ताकद कमी केल्याचं या निमित्तानं म्हटलं जातंय. म्हणजे बडगुजर हे नाशिक रोड, सातपूर, सिडको या भागामधले एक प्रभावशाली नेते म्हणून ओळखले जातात. त्या पार्श्वभूमीवर बडगुजर यांना दिलेला हा झटका म्हणजे भाजपला देखील झटका आहे असं म्हटलं जातंय. तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आवर्जून नोंदवा. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बडगुजर जाणार आहेत कुठं तर भाजपमध्ये. पण बडगुजर जेव्हा उद्धव ठाकरेंच्या सोबत होते ते एकनाथ शिंदेच्या सोबत नव्हते. म्हणजे मागच्या 2.5-3 वर्षाच्या काळामध्ये बडगुजर एवढे कुख्यात झालेले आहेत भाजपने केलेल्या आरोपामुळे. म्हणजे बडगुजर कुख्यात आहेत का याच्याबद्दल आपण काही म्हणत नाही, पण भाजपने सलीम कुत्ता वगैरे यांच्यासोबत जे त्यांचे रिलेशन बडगुजर यांचे जोडलेले होते त्याच्यामुळं बडगुजर एक प्रकारचे कुख्यात अशा पद्धतीची अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व म्हणून नाशिकच्या राजकारणामध्ये त्यांची एस्टॅब्लिशमेंट भाजपच्या नेत्यांनी केलेली होती. तेच बडगुजर आता भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्यावर मकोकासारख्या गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. त्यांना निवडणुकीच्या काळामध्ये नाशिकमधून तडीपार देखील करण्यात आलेलं होतं. म्हणजे हे बडगुजर यांचं प्रस्थ, त्यांचा प्रभाव, त्यांचं उपद्रव मूल्य कशा पद्धतीचं याच्यावरून तुम्हाला ध्यानात आलं असेल. ही झाली एक गोष्ट. आता दुसरा पक्षी कुठला आहे जो उद्धव ठाकरे यांनी मारलाय असं म्हटलं जातंय, तर तो पक्षी आहे संकटमोचक, देवेंद्र फडणवीसांचे संकटमोचक girish mahajan. girish mahajan हे 2014ला जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते तेव्हा नाशिकचे पालकमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. महाजन आहेत जळगावचे, पण ते पालकमंत्री झाले होते देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये नाशिकचे. आणि तेव्हापासून महाजन आणि नाशिकमधलं भाजपचं पॉलिटिक्स हे समांतर पद्धतीनं चालत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे नाशिकमध्ये काही जरी झालं तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये girish mahajan यांचं जातीनं लक्ष असतं असं म्हणलं जातं. आणि आत्ता देखील बडगुजर यांना भाजपमध्ये आणण्यासाठी girish mahajan यांच्यासोबतच बोलणी सुरू होती असं म्हटलं जात असतानाच, असं ह्या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण केलं जात असतानाच बडगुजर यांची हकालपट्टी करून उद्धव ठाकरेंनी संकटमोचक म्हणून जे ओळखले जातात त्या girish mahajan यांच्या देखील ताकदीतली हवा काढून घेतली आहे असं म्हटलं जातंय. ही एक गोष्ट झाली याच्यामधली. याच्यामधली आणखी दुसरी गोष्ट, बडगुजर यांचे भाजपच्या स्थानिक नेतृत्वाशी खूप टोकाचे अशा पद्धतीचे विरोधाचे संबंध राहिलेले आहेत. तिथं सीमा आहिरे यांच्या विरोधामध्ये बडगुजर यांनी 2 वेळेस निवडणूक लढवलेली आहे आणि आहिरेंनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आपली भूमिका स्पष्ट केली आहे की बडगुजर यांना भाजपमध्ये घेण्यास आपला विरोध असणार आहे. सीमा आहिरे यांच्यासोबतच बडगुजर यांचा संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नाशिकच्या राजकारणामध्ये बघायला मिळतोय. म्हणजेच एकीकडं मंत्री भाजप आणि दुसरीकडं स्थानिक भाजप अशी तिथं विभागणी बडगुजर यांच्या हकालपट्टीच्या निमित्तानं उघड झालेली आहे. ज्या बडगुजरांना शांतपणे भाजपमध्ये आणून उद्धव ठाकरेंना धक्का द्यायचा होता गिरीश महाजनांना, त्याच गिरीश महाजनांना बडगुजर यांची हकालपट्टी उद्धव ठाकरेंनी केल्यामुळं झटका बसलाय असं म्हटलं जातंय. आणि एवढंच नाही तर महाजनांची नाशिक भाजपमधली प्रतिमा देखील डागाळण्याचा प्रयत्न या निमित्तानं झाल्याचं तिथल्या राजकीय वर्तुळामध्ये, नाशिकच्या राजकीय वर्तुळामध्ये आणि पत्रकारांच्या वर्तुळामध्ये अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. तर खरंच तुम्हाला काय वाटतं, girish mahajan यांच्यासाठी ही धक्क्याची गोष्ट आहे का, धक्कादायक गोष्ट आहे का, ते तुम्ही आवर्जून सांगा. याच्यासोबतच आणखी एक मुद्दा आहे बघा. आतापर्यंत नेते मंडळी, आमदार मंडळी, प्रवक्ते मंडळी, पदाधिकारी मंडळी ही उद्धव ठाकरेंना धक्के देत होती, म्हणजे ती सोडून जात होती. पण खूप दिवसानंतर पहिल्यांदा असं झालंय की उद्धव ठाकरेंनी एखादा नेता सोडून जातोय हे ध्यानात आल्यानंतर त्याची हकालपट्टी केली आहे. ही खूप दुर्मिळ अशा पद्धतीची गोष्ट आहे. तर त्याच्याबद्दल देखील म्हणजे उद्धव ठाकरेंच्या या स्ट्रॅटेजीबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं ते देखील तुम्ही आवर्जून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.